आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान तुम्हाला मिळाले पण तुम्ही प्रत्येक शुभ कार्यासाठी आताच संपर्क करा जयांबे पंजाबिडोल आणि बँजो पार्टी रोप रायटर गायकवाड बंधू बिटा तुम्हाला निरोप मिळाले पण तुम्ही सगळेजण अगदी आवर्जून उपस्थित राहिला आहे पत्रकार परिषद किंवा काहीतरी असं वेगळं कारणासाठी नाही भविष्यातल्या येणाऱ्या ह्या जी काही राजकीय स्थित्यंदर होतील राजकारणामध्ये आता हे सगळ्या पर्वाच्या निकालानंतर ज्या सगळ्या काय काय घडामोडी घडतील त्याच्या संदर्भात थोडंसं चर्चा करण्याच्या निमित्तानं तुम्हाला बोलवावं बऱ्याच दिवस झालं चाललंय एक म्हणजे गेट टुगेदर असावं ऑफिशियली अन ऑफिशियली आपल्याला अनेक गोष्टीवरती चर्चा करता यावी म्हणून तर आजची बैठक आपण घ्यायचं ठरवलं होतं ऑफिशियली म्हणाल तर परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही आदरणीय संजय काकांचं प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला प्रचार करत असताना अनेक मुद्दे समोर येत होते काही गोष्टी अडचणीच्या सुद्धा समोर येत होत्या परंतु एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादांनी दिलेली जी आदेश होता आपल्या महायुतीमध्ये प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे प्रामाणिकपणानं आपल्याला उमेदवाराला मदत करायची आहे कुठलीही अपेक्षा पुढची कुठली कमिटमेंट कुणी काहीतरी आपल्यासाठी करावं सरवावं असं कुठलं न काय करता प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचं काम करायची भूमिका त्यांची होती ती बरहुकूम आम्ही पण त्या भूमिकेला समरसून काम केलं आम्ही आमच्यापर्यंत भाजपने केलेली कामं असतील मागच्या याच्यामध्ये महाविकास महायुतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आम्ही सरकारमध्ये आठ आठ नऊ महिन्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला काही कामाला न्याय देता असेल तर ती सगळी कामं असतील या सगळ्याचा लेखाजोखा लोकांसमोर मांडण्याचा आम्ही आमच्या आमच्यापर्यंत प्रयत्न केला आता त्याला कितपत यश आलं अपयश आलं ह्या गोष्टी निकालानंतर आपल्या सगळ्या समोर आल्या तर या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असते की विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुका ह्या देशा पातळीवरच्या निवडणुका की जे आपल्या देशाची जगाच्या बाजारपेठेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनानं कशी वाटचाल असली पाहिजे संरक्षणासंदर्भात देशाची देशाचं संरक्षण व्हावं या हिशोबाने देशाची ताकद वाढली पाहिजे आधुनिकीकरण झालं पाहिजे आपल्या देशाला जगाच्या बाजारपेठेमध्ये एक वेगळी अहमियत किंमत असली पाहिजे किंवा देशाला भविष्याच्या पुढच्या पंच पुढच्या पाच वर्षामध्ये कसं वाटचाल देशाची असली पाहिजे अशा मुद्द्यावरती खरंतर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं भाऊभाऊकीचं राजकारण असते वाड्या वाड्याचं राजकारण असते जातीपातीचं राजकारण असते अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरती सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा छोट्या खालच्या निवडणुकीमध्ये बघितलं जातं अगदी त्या पद्धतीची निवडणूक झाल्यासारखी परिस्थिती ह्या लोकसभेच्या निवडणुकीची झाली मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंबहुना मग काही काही अशा छोट्या समाजाला असं वाटत होतं की आम्ही आमचं आम्हाला संरक्षण नाही कि कि आहे किंवा आमच्यावरती अन्याय होतो किंवा हे जर सरकार आलं तर आणखीन आम्हाला काहीतरी त्रास होईल अशी काय भूमिका का असेल अशा अनेक अनेक गोष्टी या निमित्तानं या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या आपल्याला आपल्याच मतदार ह्या सांगली लोकसभेचा विचार करता अगदी शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये आ, विशाल पाटलांचं वातावरण होत्याचं नव्हतं झालं म्हणजे आधी तिकीट मिळते का नाही मिळते का नाही म्हणजे त्यांना तिकीट मिळालं नाही अपक्ष लढायच ते म्हणतात तो पण ते उभा राहिले तो पण असं वातावरण झालं की म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं होण्यासारखं वातावरण या निमित्तानं घडलं नेत्यांनी आपापली भूमिका मांडायचा प्रयत्न केला परीनं कार्यकर्त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला परीनं आप का आपल्याला ह्या यांचं काम करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला पण मला असं वाटतं की काही गोष्टी लोकांनी अगोदरच ठरवलेल्या असतात असाव्यात का काय असं सुद्धा काही ठिकाणी आम्हाला दिलं असणार आहे प्रत्येकाचं आपापल्या परीनं कार्यकर्त्यांच्या वरती असणारं कमांड सुटतंय का काय किंवा आपल्या बरोबर कित्येक वर्ष अत्यंत सकारात्मक पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये ऐकायच्या मनस्थितीत नव्हते ह्यावेळी सोडून पुढच्या वेळी सांगा तुमच्या वेळी बोला आमच्या वेळी सांगू नका असं बरंच एक मत तर आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे देऊ दे अशापर्यंतचे काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या तरी परंतु एकदा नेतृत्व म्हणून आपण काम करत असताना आपण एखादा विचारधारेला धरून जायचं ठरवल्यानंतर आपल्याला तिथं प्रामाणिकपणे काम करायचं असते अशी भूमिका आम्ही घेतली होती पक्ष म्हणून असेल आपली संघटना म्हणून असेल आणि ती भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडायचा प्रयत्न आम्ही केला खानापूर विधानसभा क्षेत्रामध्ये विशाल पाटलांना मताधिक जरी मिळालं असलं तरी त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत त्यामुळं कुणी आता नाही का झाल्यानंतर असते ना मग तुमचं काय राहिलं नाही तुम्ही मागा आहात तुम्ही असे आहात तसं झालं वगैरे बऱ्याच बऱ्या वलगना किंवा आता हा राजकीय परिस्थिती अशा बदलणार आहेत किंवा असं होणार आहे अशा अनेक गोष्टी या निमित्तानं चर्चेला आता मार्केटमध्ये काय कार्यकर्ते जे इकडे तिकडे काम करणारे काय विश्लेषक असतील असे मांडायचा प्रयत्न करतायत परंतु आपल्याला मी उदाहरण सांगेल की दोन हजार एकोणीसला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं होतं विरोध संजय काकांच्या आम्ही त्यांचं काम केलं होतं त्यावेळीसुद्धा त्रेचाळीस चोवेचाळीस हजार मत मतदान आम्ही त्यांना त्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचा त्यावेळी आम्ही प्रयत्न केला होता त्यावेळी सुद्धा अशी परिस्थिती गोपीचंद पडळकर साहेब आणि संजय काका यांना ऐंशी हजाराच्या आसपास मतदान झालं होतं आणि विशाल पाटलांना फक्त त्रेचाळीस चव्वेचाळीस हजार मतदान झालं निम्माच मतदान दादांना झालं होतं तरी देखील दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी सदाशिव पाटील आमचे उमेदवार म्हणून आम्ही भाऊंना प्रमोट केलं अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवली जर एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त मत मतदान त्यावेळी आदरणीय भाऊंना झालं होतं ज्या विटा शहरामध्ये मागच्या वेळी आदरणीय काका लीडमध्ये होते भाजप त्यावेळी शहरामध्ये लीडमध्ये होतं त्याच विटा नगरी नागरिक ह्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी साडेसहा सहा हजार मताचं मताधिक आदरणीय भाऊंड विधानसभेला दिलं त्यामुळे या निवडणुकीच्या निकालावरती कोण जर भविष्यातलं प्रिडिक्शन लोक विधानसभेचं मांडत असेल तर हे सुद्धा काय बरोबर नाही किंवा त्याचं काय ते गणित त्या त्यावेळी ते, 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 ते वेगळं असेल असा एक खुलासा या निमित्तानं मला करायचा होता आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला सुद्धा काही गोष्टीचं आकलन झालं की आपण आपल्या जे काम करत असताना काही वेळी आपण कार्यकर्त्यांना मतदाराला अपेक्षेप्रमाणे गृहीत धरत जातो तर ते त्यांचं सुद्धा मत असतं त्यांचं सुद्धा काय विचारधारा असती त्यांना सुद्धा त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टीचा अनुभव येत असतो त्याच्यावरती त्यांचं काही गोष्टीमध्ये मत ऑलरेडी तयार झालेलं असते त्यामुळे कार्यकर्त्यांना मतदारांना गृहीत धरून इथून पुढच्या निवडणुका करू नये असा समज सुद्धा या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निवडणुकीतून मिळाला त्यामुळे भविष्यातली दिशा किंवा भविष्यातलं राजकारण आपल्याला जर ह्या विधानसभाच्या निमित्तानं करायचं जर असलं तर काय स्ट्रॅटेजी स्ट्रॅटिक आपल्याला चेंज करायचे आहेत काय गोष्टी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघात करण्याच्या निमित्तानं आपल्याला काय गोष्टी करायच्या का आहेत तर त्या निमित्तानं तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं काय आपल्या इथले प्रश्न आहेत त्या शेवटी लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून तुमच्याकडं पत्रकार म्हणून तुमच्याकडं आम्ही सगळे बघत असतो आम्हाला असं वाटत असतं आम्हाला सगळं समजतंय आम्ही सगळं जाणतोय आम्हाला सगळं कळतंय पण आमच्यापेक्षा सुद्धा सर्वसामान्य लोक किंवा एक थर्ड आय म्हणून तिसरा डोळा म्हणून ह्या तुम्हाला पत्रकारांच्याकडे बघितलं जातं त्यामुळे अनेक असे प्रश्न या निमित्तानं आपल्या मतदारसंघातले असतील की जे भविष्यामध्ये सोडवण्याच्या निमित्तानं जो या मतदारसंघाचं नेतृत्व करेल भविष्यात या मतदारसंघामध्ये त्याला काम करायची इच्छा असेल आणि त्याला ती भूमिका घ्यायची असेल तर काय असे प्रश्न असतील तर याची थोडी चर्चा व्हावी त्याचं थोडं वाहपो व्हावा ते सोडवण्यासाठी जो तो आजपर्यंत त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न केलाय पण अनेक असे काही का विषय असतील जे जे आमच्या सगळ्यांच्या नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे असतील तर त्यासाठी सुद्धा काहीतरी आपल्याकडे इनपुट असावं म्हणून एक हितगुज करायच्या निमित्तानं खरंतर आज तुम्हाला मी सगळ्यांना बोलवलेलं आहे पत्रकार परिषद घ्यावी आणि कुठल्या तरी वेगळ्या राजकीय विषयावरती बोलावं काहीतरी वेगळं देण्यापेक्षा एक थोडं हेल्दी वातावरणात आपण चर्चा करता येते असं मी ठरवलं कालच मी आठपाडे तालुक्यातल्या काही पत्रकारांना काल भेटलो त्या आठपाड तालुक्यातल्या प्रश्नावरती आम्ही बऱ्यापैकी चर्चा केली जो एक तास दीड तास आम्ही एकत्रित बसलो होतो त्यांच्याशी पण आम्ही बोललो की असे काय मुद्दे आहेत म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर आता ही टेंबूची जी नवीन टेंडर आता होते जे सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर वंचित गावांना लाभ देण्या संदर्भात जे आता नवीन प्रशासकीय मान्यता मिळाल्यान त्याच्यावरती आता टेंडर्स आलेत काय थोड्या दिवसामध्ये टेंडर ओपन होतील वर्कआउट होतील त्याची कामं चालू होती ही कामं होऊन सुद्धा अनेक असा भाग आहे आठपाडी तालुक्यात ता किंवा आपल्या पण तालुक्यात असू शकेल म्हणजे अजून मी आपल्या ता खानापूर तालुक्याचा काय मी अजून अभ्यास केला पण आठपाडी तालुक्यात काय प्रश्न मायासमोर फिरताना समोर आले उदाहरण सांगायचं म्हटलं तर आटपाडी तालुक्यामध्ये जे जवळजवळ तीस का बत्तीस साठवण तलाव आहेत की त्याला टेंबू योजनेच्या माध्यमातून फिडिंग होतं म्हणजे पाणी त्यांना दिलं जात जसं आता आपला डवळेश्वरचा तलाव आहे त्याला टेंबू योजनेचा पाण्यानं तो भरला जातो आणि त्याच्या अंडरखाली मग जुने जे कॅनॉल्स असतील किंवा काय असतील त्या पुढे नाले असतील त्यातून ते पाणी जातात मग शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो तसं आठवाडी तालुक्यामध्ये अशी परिस्थिती आहे की टेंबूची आता सुधारित मान्यता आता ज्यावेळी मिळाली त्याच्यामध्ये ह्या फिडिंग केलेल्या तलावाच्या खाली जे क्षेत्र उलटात आले त्याला टेंबूचा कुठलाही लाभ मिळत नाही त्याला टेंबूचा कुठलाही लाभ या योजनेतनं नवीन सुधारेमधनं मिळत नाही उदाहरणार्थ काळ्या मळासारखा एक भाग आहे खालती चांगलं क्षेत्र अगदी काळभोर क्षेत्र आहे म्हणून त्याला म्हणलं जातं परंतु तिथं शेकडो एकर क्षेत्र आहे की त्याला टेंबूच्या पाण्याचा लाभ मिळत नाही कारण की तो ओलीच खाला खाली त्याचं क्षेत्र आहे ती आटपाडी तलावाच्या खाली आहे त्याला जर जुना एक कॅनॉल आहे एक पाट आहे तिथं पण त्याची दुरावस्था इतकी आहे त्याच्यात ते, ते सगळे कचरा आहे त्याच्यामध्ये झाडे उगवलेले आहेत बरेच असं आहे की त्याच्यात गेले एक वर्ष दीड वर्ष झालं त्या कॅनॉलमधनं दोन वर्षात काही पाणीच पुढं गेलेलं नाही अशी काय परिसर आहे तर अशा परिसरामध्ये या टेंबूच्या योजनेच्या पाईपलाईन तिथून जातात म्हणजे त्याच्या जा शेतातून शेताच्या आसपासून अगदी दोनशे मीटरवरून टेंबूची पाईपलाईन जाते त्या पाईपमधून अंडरग्राऊंड पाणी पण जाते पण त्या शेतकऱ्याला त्या पाण्याचा लाभ घेतात नाही कारण की तो त्या तलावाच्या ओलिताचं जे क्षेत्र आहे त्याच्या अंडरखाली येतोय मग अशा ज्या प्रश्नाला जर समजा न्याय द्यायचा असेल तर परत फेरसे त्याचा सर्वे केला पाहिजे किंबहुना त्या ओलिताखाली जे तलाव जे आहे त्याच्या खाली जे ओलिताचं क्षेत्र आहे त्याला मग बंदीस पाईपलाईननं पाणी द्यायला लागेल का काय किंवा जे जुने कॅनॉल आहेत ते डागडुजी करून ते जे एखादी पाणी वापर संस्था होते का मग त्या लोकांनी ते पाण्याचा वापर कसा करावा अशा संदर्भात काय आपण करू शकतो का असे अनेक प्रश्न आम्हाला बोलताना काल तिथं लक्षात आले त्याच्यावरती चर्चा आमची झाली तसे काही जे प्रश्न असतील जे आपल्या तालुक्यामध्ये पण असतील किंवा हिथं ह्या परिसरामध्ये आपण काम करतो त्या परिसरामध्ये आपल्या समोर असतील तर अशा प्रश्नावरती आपण काय या पुढच्या काही दिवसामध्ये आपण आता सरकारमध्ये एक सरकारच्या मधले घटक म्हणून आपण का काम करणारे पक्ष आहे आपले नेतृत्व आदरणीय ने अजितदादा पवार करतात त्यांच्या माध्यमातून काय सोडवायचा प्रयत्न करू शकतो का किंवा थोडा त्याला न्याय देण्यासंदर्भ आपण काय करू शकतो का अशा विषयावरती काय चर्चा व्हावी म्हणून खरं तर आज आपण इथं एकत्रित आलो आहे दुसरा आपण माग सातत्यानं प्रयत्न केले एक वर्ष दीड वर्ष झालं तो आपला उपकेंद्राचा खानापूरचा शिवाजी विद्यापीठचा उपकेंद्राचा प्रश्न आहे तो आता अंतिम टप्प्यात आपण आणलाय मागच्या चोवीस तारखेला आचर्ष्यता होती म्हणून आम्ही काय ऑफिशियली तुम्हाला सगळ्यांना काय मी सांगू शकलो नाही एक दोन चार दिवसामध्ये ऑफिशियली प्रेस घेऊन मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन की तिथं जी प्रोव्हिजन करायचा विषय होता म्हणजे जो प्रस्ताव शासनाकडे वेळेमध्ये पोहोचवायचा जो विषय होता तो मधल्या आचारसंहितेच्या काळामध्ये तो सगळा व्यव आपण पूर्ण केलेला आहे युनिव्हर्सिटीतून जो प्रस्ताव संचालकांच्याकडे जाणं अपेक्षित होतो तो, तो संचालकांच्याकडे गेला संचा, संचालकांनी त्याच्यावरती पॉझिटिव्ह रिमार्क मारले आणि तो प्रस्ताव आता सचिव उच्च तंत्र शिक्षण यांच्याकडं पण तो जमा झालेला गेली म्हणजे ह्या आचारसंहितेच्या काळातच झालाय आता फक्त तो अर्थ खात्यानं मागवणं आणि येत्या अधिवेशनामध्ये त्याच्यात प्रोव्हिजन करणं आणि प्रोव्हिजन करून ते लवकर लवकर ते काम मार्गे लागण्याच्या संदर्भात काम करणं हे जो आपला महत्वपूर्ण हो एक विषय होता त्याला थोडा न्याय देण्याच्या संदर्भातला विषय असेल अशा काही गोष्टींची आपल्याला आकलन व्हावं किंवा काय त्या स्टेजेस असाव्यात किंवा कसं आपल्याला पुढे जायचं आहे याची चर्चा करण्याच्या निमित्तानं आपण आज इथं एकत्रित आलेलो आहे अनेक ह्या मतदारसंघातले मुद्दे आहेत आणि आता असं झालंय की मधल्या ह्या सगळ्या स्थित्यंतराच्या काळामध्ये आता जे रिझल्ट झाले त्यानंतर आणि काय राजकीय परिस्थिती बदलते काय का असं सुद्धा चित्र आहे कारण की काल काल परवा दोन दिवसात तुम्ही सगळ्यांचे स्टेटमेंट बघितलेले आहेत कुणी कोणाचं काम केलं कुणी कोणाचं काम नाही केलं मग आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलं की हे सगळी जबाबदारी माझ्यावरती आहे मग ते राजीनामा देत आहेत मागं राहत आहेत बाजूला असे काही विषय आपल्या समोर त्याचा परिणाम ह्या अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा